मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया शब्दखेळ भाग तेरा. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आपल्याला बनवायचे आहेत. चला तर मग पूर्ण करूया हा शब्दखेळ. या शब्दखेळामध्ये मध्यभागी एक अक्षर दिलेलं असेल आणि कडेच्या पाकळ्यांवर बाकीचे अक्षर असतील, त्यांची योग्य पद्धतीने जोडणी करून आपल्याला हा शब्दखेळ पूर्ण करायचा आहे. या शब्दखेळामध्ये पहा, मध्यभागी आहे ज, कडेनं आहेत पाकळ्यांवर आ, ता, रा, ला, सा आणि शेवटी आहे खा. सुरुवातीला आपण आ आणि ज ही दोन अक्षरं घेऊन शब्द बनवूया आज. त्यानंतर ता आणि ज ही दोन अक्षरं घेऊन बनवूया ताज. परत एकदा पहा, आ आणि ज आज, ता आणि ज ताज. पुढच्या अक्षरापासून शब्द बनवूया. यानंतर अक्षर आहे रा आणि ज. रा आणि ज पासून होईल राज आणि ला आणि ज पासून होईल लाज. परत एकदा पहा, रा आणि ज पासून राज आणि ला आणि ज पासून लाज. आता आपण शेवटच्या दोन अक्षरांपासून सुरू होणारे शब्द पाहूया. अक्षर आहेत सा आणि ज. शब्द होईल साज आणि शेवटी खा आणि ज पासून होईल खाज. परत एकदा पहा, सा आणि ज पासून साज आणि खा आणि ज पासून खाज. अशा पद्धतीने अक्षरांपासून आपण शब्द बनवलेले आहेत. सर्व शब्द आपण परत एकदा बनवून घेऊया. पहा, अगोदर घेऊया आ आणि ज पासून. आ आणि ज पासून होईल आज, ता आणि ज पासून होईल ताज, रा आणि ज ह्या दोन अक्षरांपासून होईल राज, ला आणि ज या अक्षरांपासून लाज, सा आणि ज या अक्षरांपासून साज आणि शेवटी खा आणि ज या अक्षरांपासून होईल खाज. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.